मेघाने आता जॉबचं खरंच मनावर घेतलं होतं. लग्नाआधी जॉबचा अनुभव होता, पण लग्नानंतर घरसंसारमध्ये कधी नोकरीचं डोक्यातच नाही आलं. पण आज ती स्वतःहून त्या चौकटीतून बाहेर पडणार होती. बरेच पेपर, बरेच वेबसाईट वरून तिने जॉबसाठी अर्ज केला होता. बऱ्याच ठिकाणी तिला कॉलही येत होते. तिने काही ठिकाणी इंटरव्ह्यूसुद्धा दिले होते. पण अजूनही म्हणावा तसा जॉब मिळाला नव्हता. आता तिने आदित्यवरून बरंच लक्ष काढून घेतलं होतं. असं नव्हतं की ती प्रेम नव्हती करत, पण आता त्याच्या जबाबदाऱ्या घेणं ती टाळत होती. ती कधी लाडाने घ्यायला गेली की रश्मी येऊन लगेच त्याला तिच्या हातातून घेत असे. मग तिलाच वाईट वाटायचं. म्हणून आता तीच त्याच्यापासून दूर राहत होती. तिची ठरलेली कामं ती करून मोकळी होत असे. वाद घालण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं असं तिचं मत बनलं होतं. हॅलो, मिसेस मेघा अमोल देशपांडे बोलतात का? समोरून फोनवरून कोणीतरी तिची चौकशी केली. हो, बोलतेय. आपण कोण? मेघाने नम्रपणे विचारलं. मॅडम, मी शिवशक्ती एंटरप्रायझेस कंपनीकडून बोलतोय. आपण आमच्या कंपनीमध्ये नोकरीसाठी काही दिवसापूर्वी इंटरव्ह्यू दिला होता. त्यासंदर्भात हा कॉल करण्यात आला आहे. समोरील व्यक्तीने आपला हेतू सांगितला. हो हो, बोला ना. मेघा जरा चिंतेत बोलते. मॅडम, आमच्या कंपनीने तुमचं सिलेक्शन केलं आहे. तुमचं जॉईनिंग लेटर तुम्हाला मेल करण्यात येईल. आधीच सांगितल्याप्रमाणे तुम्हाला येत्या पंधरा दिवसात जॉबवर उपस्थित राहावं लागेल. पुढील सगळी प्रोसिजर पहिल्या दिवशी करण्यात येईल. तुम्ही या जॉबसाठी तयार आहात ना? समोरच्या व्यक्तीने पुन्हा एकदा खात्री करण्यासाठी विचारलं. हो हो, मला काहीच हरकत नाही. मी ठरलेल्या दिवशी ऑफिसमध्ये हजर असेल. खूप खूप धन्यवाद, मला एक संधी दिल्याबद्दल. मेघा आनंदाने बोलते. मॅडम, तुमचं सिलेक्शन हे तुमच्या गुणवत्तेवर झालं आहे. Welcome in Shiv Shakti enterprises. समोरचा व्यक्ती अदबीने बोलतो. Thank you, thank you sir. Megha खुशीत बोलून फोन ठेवते. ती आज खूप खुश होती. शिवशक्ती एंटरप्राइजेस ही खूप नावाजलेली फर्म होती. तिथे काम करण्याचा वेगळाच अनुभव मिळणार होता. तिला हवा तसा जॉब मिळाला होता. ती आज खूप खुश होती. तिला कधी एकदा ही बातमी अमोलला सांगते असं झालं होतं. पण तिने स्वतःच्या भावनांवर आवर घातला आणि दिवस संपायची वाट पाहू लागली. रात्री सगळ्यांची जेवणं झाल्यावर सगळी कामं उरकून मेघा आपल्या रूममध्ये आली. अमोलला त्रास देण्यासाठी मुद्दाम चेहऱ्यावर उदासीचे भाव ठेवले होते. तिचा उतरलेला चेहरा त्याच्या नजरेतून. मृदुला आली. ही येऊन बेडवर डोळे बंद करून पडली. त्याला तिची काळजी वाटू लागली. मेघा, मेघा बाळा, काही झालं का घरात? अमोलने काळजीने विचारलं. तिने फक्त नाहीमध्ये मान डोलावली. कोणी काही बोललं का? की काही दुखत आहे तुझं? अमोलला आता तिची जास्तीच काळजी वाटू लागली होती. त्याच्या बोलण्यात तिच्या विषयी प्रेम पाहून तिला भरून आलं. बंद डोळ्यातून अश्रू ओघळले आणि ते पाहून अमोल अजूनच घाबरला.
त्याने पटकन उठून बसत तिला आवाज दिला, मेघा, मेघा उठ आधी. काय झालं ते सांग नीट. अमोल काळजीने तिला उठवत होता. आता अजून त्याला त्रास द्यायचं तिला जीवावर आलं होतं. तीही पटकन उठून बसली. काय झालं? अमोल तिच्या डोळ्यात पाहत बोलतो. ती पटकन त्याला मिठी मारते. तो सुद्धा तिच्या पाठीवरून, डोक्यावरून मायेने हात फिरवत तिला शांत करत होता. अमोल, नका ना एवढा जीव लावू मला. मला कधी कधी तुमच्या प्रेमाची भीती वाटते. नजर नको लागायला कोणाची आपल्या प्रेमाला, असंच वाटत राहतं. मेघा त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलते. आता माझी बायको आहेच एवढी छान, मग कसा नाही करणार प्रेम? आणि मला एकुलती एक बायको आहे, मग तिला नाही जीव लावणार तर कोणाला लावणार ना? अमोल गालात हसत बोलतो. त्याचं बोलणं ऐकून तीही खळखळून हसते. आता सांग काय झालं होतं? अमोल तिला त्याच्या मांडीवर बसवून बोलतो. ती त्याच्या केसात आपली बोटं फिरवत खेळत होती. मला जॉब मिळाला. येणाऱ्या पंधरा दिवसात जॉईन व्हायचं आहे. मेघा नॉर्मली बोलते. व्हॉट, मग ही तर आनंदाची बातमी आहे. मग यात चेहरा उतरवायची काय गरज आहे? अमोल गोंधळून तिला पाहत होता. मी गंमत करत होते तुमची. मेघा हसतच बोलते. गंमत सुचते काय तुला? इथं माझा जीव जायची वेळ आली होती आणि तुला गमती सुचतात. अमोल तिला गुदगुल्या करत बोलतो. अहो सोडा ना, नको नको ना प्लीज. मेघा हसता हसता बोलते. परत करणार का गंमत? सांग, करणार परत? अमोल गुदगुल्या करतच बोलतो. नाही नाही, आता कधीच नाही करणार. प्लीज सोडा ना. मेघा हसतच बोलते. पण आता मला त्रास दिला तर त्याची शिक्षा ही भेटणारच. अमोल तिच्या गुलाबी ओठावर नजर ठेवत बोलतो. तशी मेघा लाजून मान खाली घालते आणि त्याच्या मांडीवरून उठायला पाहते, पण तो त्याची पकड अजून घट्ट करतो. ती त्याच्या डोळ्यात पाहते. त्यात फक्त तिच्यासाठी असलेलं प्रेम होतं. त्याने अलगद त्याचे ओठ तिच्या ओठात मिसळले आणि तिच्या ओठांचा रसपान करू लागला. तो तिला तशीच मिठीत घेऊन बेडवर आडवा झाला. कधी त्यांचे प्रेमळ क्षण बहरले आणि कधी कपड्यांचा अडसर बाजूला झाला हे दोघांच्याही लक्षात नाही आले. तो तिच्या सामावण्यासाठी जितका आतुर होता तेवढीच आतुरती त्याला स्वतःमध्ये सामावून घेण्यासाठी झाली होती. तिचे प्रेमळ हुंकार आता रूममध्ये ऐकू येत होते. शेवटी प्रेमाचा परमोच्च आनंद गाठत दोघे एकमेकांच्या कुशीत समाधानाने झोपून गेले. सगळे नाश्ता करत होते. आई बाबा, मेघाला नोकरी मिळाली. अमोल नाश्ता करता करता सांगतो, अरे वा, ही तर खूप चांगली बातमी दिली. अभिनंदन सुनबाई. अमोलचे वडील आनंदाने मेघाला बोलतात. Thank you बाबा. मेघा हसतच त्यांना बोलते आणि आई आणि बाबाच्या पाया पडते. सुखी राहा, अशीच प्रगती करत राहा. बाबांनी भरभरून आशीर्वाद दिला. सविता काकीने मात्र फक्त डोक्यावर हात ठेवला. सुनाने घराबाहेर पडणं हे त्यांना रुचत नव्हतं, पण अमोलचा स्वभाव पाहून त्यांनी मौन पाळलं.
बाबा, आई मला अजून एक सांगायचं होतं. म्हणजे आता पंधरा दिवसांनी मेघाचं ऑफिस चालू होईल. मग रोजची धावपळ आणि सुट्ट्या पण कमीच असणार. तर मी विचार करत होतो तिला दहा दिवसांसाठी तिच्या माहेरी जाऊन द्यावं. म्हणजे परत तिला लवकर जाता नाही येणार ना, म्हणून म्हटलं. काय वाटतं तुम्हाला? अमोल बोलून आशेने त्या दोघांकडे पाहत होता. मेघा तर त्याला डोळ्यांनीच कशाला म्हणून विचारते. तो पण डोळ्यांनीच तिला राहू दे गं म्हणून दिलासा देतो. तू सगळं ठरवलं आहे तर मग विचारतो कशाला? करा काय करायचंय ते. तुम्हाला पटतं तुम्ही करता. अमोलची आई बोलून रागातच निघून गेली. बाबा, मी काही चुकीचं बोललो का? अमोल चेहरा पाडत बोलतो. नाही रे, आपल्या बायकोचा विचार करणं चुकीचं नसतं. तू बरोबर बोलत आहे. तुझी आई जेव्हा या घरात आली तेव्हा मीही तुझ्यासारखा तिच्या पाठीशी उभा होतो. तुला पाहिलं की मला आमचे दिवस आठवतात. तुझी आई मनाने चांगली आहे. फक्त आता काय आहे ना, सारख्या टीव्ही सिरियल पाहून पाहून खाष्ट सासूच्या भूमिकेत शिरायला पाहत आहे. अमोल बाबा हसतच त्याला बोलतात. मग पाठवू ना बाबा तिला? म्हणजे ती एकटी नाही जाणार, मी जाईल तिला सोडवायला. अमोल साशंक नजरेने पाहत बोलतो. जा ओ चिरंजीव, तुमचा हेतू आला आमच्या लक्षात. जा जरा बायकोसोबत सुखाचे दोन दिवस तुम्ही पण एन्जॉय करा. अमोलचे बाबा हसतच बोलतात. मेघा लाजून आत पळून जाते. अमोल हसतच केसातून हात फिरवत इकडे तिकडे पाहत होता. आता जा की, करा तयारी की अजून काही सांगायचं आहे? अमोलचे बाबा त्याला चिडवत बोलतात. नाही नाही म्हणजे जातो जातो. अमोल गोंधळून बोलतो आणि आता निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळीच दोघे घरच्यांचा निरोप घेऊन निघाले. माहेरी जाणार म्हणून मेघाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. ती गाडीत जाऊन अमोल शेजारी बसते आणि त्याला मिठी मारतच बोलते, thank you, thank you so much. आज तुमच्यामुळे मला इतक्या दिवस माझ्या घरच्यांसोबत राहायला मिळणार आहे. नुसतं थँक्यूनी काम नाही भागणार, मला काहीतरी हवं आहे. अमोल मिश्किलपणे तिच्याकडे पाहत बोलतो. ती लाजून मान खाली घालते आणि त्याला बोलते, काय? काय पाहिजे बोला. तिला वाटलं तो किस मागेल म्हणून ती लाजून गोरीमोरी होत होती. पण तो एकटक तिलाच पाहत होता. तशी ती त्याच्या डोळ्यात पाहायला लागली. आता जशी हसत आहेस ना तशीच नेहमी हसत राहा. तुझ्या चेहऱ्यावर मला नेहमी आनंद पाहायचा आहे. तो भावूक होत बोलतो. ती हो मध्ये मान हलवते आणि त्याच्या गळ्यात पडते. डोळ्यात पाणी जमा झालं होतं, पण तिने त्यांना आतच रोखून धरलं. आता निघायचं की असंच बसून राहायचं? म्हणजे मला काही प्रॉब्लेम नाही, पण तुझ्यासाठी एक सरप्राईज होतं ते काय तुला मिळणार नाही मग? बघ, विचार कर. अमोल हसतच बोलतो. तशी ती पटकन बाजूला होते. काय सरप्राईज आहे? ती उत्सुकतेने बोलते. मॅडम सरप्राईज आहे असं थोडी ना सांगणार. चला आता निघायचं का? अमोल तिच्या गालावरून हात फिरवत बोलतो. ती हसून हो मध्ये मान हलवते. दोघे त्यांच्या प्रवासासाठी निघतात. दुःख सारे विसरून तू फक्त जगून घे. उद्याची चिंता सोडून प्रेयसी बनून साथ दे. मी आहेच तुझ्यासोबत, तू फक्त हसून घे. अमोल आणि मेघा सकाळीच घराबाहेर पडले होते. पंधरा दिवसांनी एका एकदा का जॉब सुरू झाला की परत निवांत क्षण लवकर मिळणार नाही. म्हणून अमोलने मेघासाठी थोडं खास असं प्लॅनिंग केलं होतं. त्यापासून पूर्णपणे ती अनभिज्ञ होती. सकाळच्या हवेतला गारवा तिला अजूनच हवाहवासा वाटत होता. ती मस्त खिडकी उघडी ठेवून बाहेरचं दृश्य पाहत प्रवासाचा आनंद घेत होती. सहा महिने होऊन गेले होते, तिला घराबाहेर पडलीच नव्हती. नेहमी अजून काही नाही का? हा बायकांचा प्रश्न तिला भंडावून सोडायचा. म्हणून तिने जणू घरातच स्वतःला कोंडून घेतलं होतं. आज ती मनमोकळी जगत होती. अमोलने तिला तिच्या कोशातून बाहेर काढण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलं होतं. अमोल गाडी चालवता चालवता तिलाच निहाळत होता. तिला आनंदी पाहून त्याच्याही चेहऱ्यावर हसू उमटलं. हळूहळू गारव्यामुळे तिचा डोळा लागला. नवऱ्याबरोबर मस्त रोमॅन्टिक गप्पा मारायच्या सोडून हिला झोपायचं पडलं आहे. अमोलने हसतच डोक्यावर हात मारून घेतला. काचा वर करून तिची ओढणी तिच्या अंगावर झाकून टाकली. थोडी का होईना पण ऊब मिळाल्याने ती मस्त झोपली. तो मात्र मध्ये मध्ये तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत गाडी चालवत होता. दोन दिवस त्याने फक्त तिच्यासाठी राखून ठेवले होते. लग्नानंतर हळूहळू उलगडणारी ती पुन्हा मातृत्व सुखामुळे शांत झाली होती. तिला पुन्हा नव्याने जगायला शिकवणार होता तो. हे जितकं सोपं वाटत होतं तितकं सोपं नाही हे त्यालाही माहीत होतं. पण तो प्रयत्न करणार होता. विचार करता करता ते त्यांच्या इच्छित स्थळी पोचले. ती अजूनही झोपली होती. त्याने गाडी पार्किंगला लावून तिला आवाज दिला. मेघा, ए मेघा, चल उठ, पोचलो आपण. त्याने तिच्या गालावर अलगद थापटत तिला आवाज दिला. तिने हळूहळू डोळे उघडून समोर पाहिलं. तो तिलाच पाहत होता. त्याचा तो हसरा चेहरा पाहून तिला फ्रेश वाटत होतं. तिने नीट बसत सभोवार पाहिलं. जागा वेगळी वाटत होती. आपण नक्की कुठे आलो हा प्रश्न तिच्या चेहऱ्यावर उमटला, जो त्याने अचूक हेरला होता. तिने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या मनातलं ओठावर येण्याआधीच त्याने तिच्या कपाळावर आपलं डोकं टेकवत उत्तर दिलं, लोणावळा. आपलं सेकंड हनीमून समज हवं तर. तो हसून तिला जवळ घेत बोलतो. त्याच्या बोलण्याने ती लाजून लाल झाली होती. अहो पण आई वाट पाहत असेल. आपण असंच कसं इकडे आलो? उशीर झाला तर ती काळजी करत बसेल. मेघाने पटकन त्याला बाजूला करत विचारले.
लग्नानंतर घर, घरचे हे कुठे गेले तरी पाठ सोडत नसतात. एक अतूट बंधसारखे सोबतच असतात. त्यांचा विचार करावाच लागतो. तू ना खरंच अनरोमॅन्टिक झाली आहेस. काळजी करू नको. मी आधीच घरी कळवलं आहे की आपण आज नाही, उद्या संध्याकाळी येत आहोत. अमोलने तिचं नाक ओढूनच तिला डोळे मिचकावत सांगितलं. तिने तर तोंडावरच हात ठेवला. ए हे मज्जाच. तिने जोरात ओरडतच गाडीतच त्याला मिठी मारली. तिला झालेला आनंद तिच्या चेहऱ्यावरून दिसून येत होता. आता सगळं प्रेम इथेच दाखवणार आहेस की रूममध्ये पण जायचं आहे? अमोल तिची मिठी सोडवत बोलतो तशी ती हसतच खाली उतरते. पार्किंग एरियामधून तिला एवढं काही कळलं नाही, पण ती जशी बाहेर आली तशी समोरचा नजारा पाहून एकदम खुश झाली. समोर मोठं हॉटेल, त्याच्यासमोर दूरपर्यंत पसरलेली दरी, बाहेर हिरवागार बगीचा, तिथे काही टेबल्स होते. पर्यटक तिथं बसून नाश्ता करत करत समोरचा नजारा पाहत होते. मध्येच एखादं माकड यायचं आणि लहान मुलांचा एकच गोंगाट होत होता. ती भान हरपून सगळं पाहत होती. तेवढ्यात अमोलने येऊन तिच्या खांद्यावर हात ठेवला. खुश? अमोल तिच्याकडे पाहत विचारतो. खूप खूप खुश. मेघा आनंदात त्याला मिठी मारत बोलते. मग निघूया का रूममध्ये? अमोलने विचारलं तशी तिने फक्त मान हलवली. सामान आधीच हॉटेलचा स्टाफ रूममध्ये घेऊन गेला होता. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवूनच तिला आत नेलं. रिसेप्शनवर बोलून ते आपल्या रूमकडे वळले. दारात स्टाफ होताच. त्या व्यक्तीने हसतच त्यांचं स्वागत केलं. अमोलने त्याला हातात शंभरची नोट काढून दिली तसा तो खुशीत निघून गेला. दोघे रूममध्ये आले. अहो, काय मस्त रूम आहे ना? किती छान वाटत आहे. ओ ते पहा, आपल्या रूममधून समोरची डोंगररांग मस्त दिसत आहे ना? खाली दिसणारी दरी किती मोठी असेल ना? काय घनदाट जंगल आहे ना ओ. मला खरंच विश्वास बसत नाही आज आपण इथे आहोत ते. मेघा रूम बघत बघत बाहेरच्या बाल्कनीत जाऊन सगळं काही पाहत एकटीच बडबडत होती. अमोलने बाहेर जाऊन पटकन तिच्या पोटाभोवती आपले हात गुंडाळले. लोणावळ्याच्या थंडीत त्याच्या गरम हाताचा स्पर्श तिच्या उघड्या पोटावर झाला तसं तिचं अंग शहारले. तिने त्याच्या हातावर हात ठेवले. त्याने हळूच पुढे झुकून तिच्या कॉलरबोनवर आपले ओठ टेकवले. तिने साडीचा पदर हातात घट्ट पकडला. डोळे बंद झाले होते. बाहेरचा गारवा, त्यात त्याचा उबदार स्पर्श तिला हवाहवासा वाटत होता. अहो, कोणी पाहेल ना? ती हळूच पुटपुटली. तिथं सगळेच ते करायला आले आहेत जे आपण करायला आलो आहोत. इथं कोणाला वेळ नाही कोणाकडे पाहायला. असं म्हणतच अमोलने तिला दोन्ही हातावर उचलून घेतली. तिने घाबरून पटकन त्याच्या गळ्याभोवती हात गुंफले. तो तिच्याकडे मिश्कील नजरेने पाहत होता. त्याच्या नजरेत वेगळीच ओढ तिला जाणवली.
त्याने तिला तसंच नेऊन बेडवर ठेवलं आणि स्वतः तिच्यावर पहुडला. तिने लाजून मान फिरवली. त्याने हसतच तिच्या कानावर हात ठेवून हळूच तिच्या कानात पुटपुटला, आज सगळं बाजूला ठेवून फक्त आणि फक्त माझी प्रेयसी, माझी नवीन नवरी बनून वावरशील. त्याचे ते शब्द पुरेसे होते तिला त्याच्या प्रेमाची जाणीव करून द्यायला. तिने त्याला तशीच घट्ट मिठी मारली. त्याने हसून तिच्या मानेवर आपले ओठ टेकवले तशी गोड शिरशिरी तिच्या अंगातून निघाली. तिचे हात त्याच्या पाठीवर घट्ट रोवले गेले. त्याचे ओठ आता तिच्या सर्वांगावर फिरत होते. तीही त्याच्या स्पर्शात विरघळून गेली होती. तिचे हात त्याच्या पाठीवर तर कधी केसातून फिरत होते. तो मात्र बेफाम होऊन तिच्यावर तुटून पडला होता. आज ना त्यांना डिस्टर्ब करायला घरचे होते, ना कामाचं टेन्शन, ना इतर कोणतीच गोष्ट जी त्यांना नको होती. होता तो फक्त दोघांचा सहवास. त्याचे ओठ तिच्या खोल गळ्यावर फिरायला लागले तशी ती त्याच्या ओठांवर तुटून पडली. त्याचे ओठ आपल्या ओठात कैद करून मनसोक्त रसपान करत होती. तोही तितकीच साथ देत होता. हळूहळू कपड्यांचे अडसर दूर झाले आणि सुखाचे हुंकार रूममध्ये पसरले. दोघे एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करत होते. अमोल तिच्यावर आपल्या प्रेमाची मोहर उमटवत होता. तीही सगळ्या वेदना विसरून त्याला सामावून घेत होती. शेवटी एका क्षणाला दोघांनी आपल्या प्रेमाचा उच्चांक गाठला आणि थकून एकमेकांच्या कुशीत विसावले. दोघांचे श्वास जड झाले होते. त्याने समाधानाने तिच्याकडे पाहिलं. तिने लाजून मान खाली घातली. थोडा वेळ कोणीच काही बोललं नाही. फिरायला जाऊया की रूममध्येच मजा करूया? अमोलने चावट नजरेने पाहत बोलतो. नका ना छळू मला. मला लोणावळा पाहायचा आहे तुमच्यासोबत. मेघाने लाजून त्याला बिलगत त्याच्या छातीवर बोट फिरवत बोलते. जी हुकूम मेमसाहब, बंदा आपके खिदमत में हाजीर है. अमोल नाटकीपणे बोलला तशी ती खळखळून हसली. चल जा पटकन तयार हो. आपण निघू थोडा वेळात. आज पूर्ण दिवस तुझा आणि रात्र माझी. अमोल हसून तिच्या डोक्यावर हात फिरवत बोलतो. तशी लाजून बाथरूममध्ये पळालीसुद्धा. अगं थांब, दोघे संगतीत जाऊ म्हणजे वेळ आणि पाणी दोन्हीची बचत होईल. तो पुन्हा खट्याळपणे बोलला. तिने मागे वळून त्याला येण्याचा इशारा केला. तो खरंच तिचा होकार समजून तिच्याकडे धावला. तर तिने पटकन आत शिरून दार लावून घेतलं. तसा त्याचा चांगलाच पोपट झाला. ती मात्र आतूनच खळखळून हसत होती. त्यानेही हसूनच घरी फोन करून बाबांना पोचल्याचं कळवलं. थोड्याच वेळात दोघेही मस्त तयार झाले. त्याने आधीच काही ड्रेस बॅगेत टाकले होते. तिने मस्त पंजाबी सूट घातला. त्यानेही ब्लॅक टी-शर्ट जीन्स घातली. तिने त्याच्या हातात हात गुंफले आणि दोघे निघाले फिरायला. आज कोणाचीच रोकटोक नव्हती की कोणी ओळखणारं नव्हतं. आजचा दिवस ते फक्त एकमेकांचे होते. मला आई व्हायचंय भाग तीन तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.